AZAN trophy premier league tennis ball cricket टुर्नामेंटचं H P मैदानात आयोजन. अजान ट्रॉफी प्रीमियर लीग सीझन एक दोन हजार पंचवीस सोलापुरात दुसऱ्यांदा भरवण्यात येणार आहे. सामने हे सोलापुरातील नावलौकिक एच पी मैदानात येणाऱ्या दोन जून दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलंय. टुर्नामेंटमध्ये सामने लीगप्रमाणे खेळवण्यात येणार आहेत. यामध्ये एकूण पाच संघांचा समावेश असून प्लेयर हे ऑप्शनमधून घेण्यात आले. या टुर्नामेंटचं वैशिष्ट्य म्हणजे पाच संघात एकही आयकॉन खेळाडूचा समावेश नसणार असून फक्त क्रिकेटप्रेमी ज्यांना येणाऱ्या काळात क्रिकेटचा मंच उपलब्ध व्हावे यासाठी अजान ट्रॉफी टुर्नामेंटचं आयोजन जफर शेख साती, आरिफ बागवान, मजहर मंगोली, उदगिरी सर, रवी बंदपट्टे यांच्या वतीनं करण्यात आले. अनेक क्रिकेट प्रेमींनी या टुर्नामेंटमध्ये आपलं नाव नोंदवलंय व त्यांच्यासाठी चांगली सुविधा या टुर्नामेंटमध्ये करण्यात आलेली असून येणाऱ्या एक जूनला एच पी मैदानामध्ये रंगणार अजान ट्रॉफी सीझन एकचे सामने. टुर्नामेंटसाठी स्पॉन्सर म्हणून हुसेन पैलवान, साहिल रामपुरे, सुफियान मेंबर शेख. या ऑप्शनमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून साहिल रामपुरे, हुसेन पैलवान, मोहसिन मुल्ला, सुफियान मेंबर शेख हे होते.